साऱ्या भारत देशाचं लक्ष हे लोकसभा निवडणुकीवर लागलेलं असताना ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीतच जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी परिसरातील भटकळवाडी येथील घाटीक मळ्यात पुणे जिल्हा गुन्हे अन्वेषण विभागाने खबऱ्यांना दिलेल्या माहितीच्या आधारे छापा टाकला असता राजाराम किसन अभंग या व्यक्तीकडे 2 तलवारी, 2 भाले, पाईप बॉम्ब बनवण्याकरताचे तयार 4 स्ट्रक्चर, 4 इलेक्ट्रिकल गन मशीन, 59 detonator, 1 चिलखत, कोयता आणि अन्य स्फोटके बनवण्याचं साहित्य जप्त करण्यात आलंय. जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे हे देखील पिंपळवंडीच्या याच परिसरात राहतात. त्यांच्या जवळच्या परिसरात अशी घटना घडल्यानं परिसरात भीतीचं वातावरण दिसून येत आहे. संबंधित व्यक्ती हा यापूर्वी देखील अशाच स्वरूपाच्या गुन्ह्यात सापडलेला होता. त्यानंतर त्यावर स्थानिक पोलिसांनी अधिक लक्ष ठेवणं आवश्यक होतं, मात्र तसं झाल्याचं दिसून येत नाहीये, अशी चर्चा देखील स्थानिक नागरिक करताना दिसतायत. निवडणुकीच्या काळात याचा वापर केला जाणार होता का, की यामागे नेमकं अन्य कोणतं कारण आहे, याचा तपास पोलीस करतायत. मात्र सदरच्या घटनेनं नागरिकांमध्ये भययुक्त वातावरण दिसून येत आहे. त्यामुळे पोलीस काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही व्यक्ती हे सर्व कशासाठी आणि कोणासाठी करत होता, यामागे काही इतर लोकांचा किंवा टोळ्यांचा समावेश आहे काय, हे पोलिसांनी लवकरात लवकर शोधणं आता महत्त्वाचं झालंय. दरम्यान बुधवारी सकाळी पोलिसांनी पुन्हा या भागाची पाहणी करत अन्य काही शस्त्रसाठा या ठिकाणी मिळतोय का याची तपासणीही केली आहे.
आत्ता आपण आहोत पिंपळवंडीमधील घाटिकमळा या ठिकाणी आणि या घाटिकमळ्यामध्ये काल रात्री पुणे गुन्हे अन्वेषण विभाग असेल किंवा आळेफाट्याचं असणारं पोलीस स्टेशन असेल यांच्या संयुक्त विद्यमानं एक कारवाई करण्यात आली. त्या कारवाईमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॉम्ब सदृश असणारा साठा, काही हत्यार या ठिकाणी सापडले गेली आहेत आणि ज्यांच्याकडे सापडले ते राजाराम किसन अभंग आहेत. हे दिसायला मात्र एकदम साधे आहेत असं म्हटलं जातं. मला या ठिकाणी सांगायचं की जवळच हायवे आहे, छोटासा रस्ता या ठिकाणी आहे आणि या बाजूला थोडी मानवी वस्ती आहे आणि या मानवी वस्तीमध्येच या ठिकाणी असणारे जिलेटिन असेल वगैरे वगैरे अशा अनेक गोष्टी या झोपडीमध्ये सापडलेल्या आहेत. ही एकदम साधी झोपडी आहे आणि या साधी झोपडीकडे पाहून कोणी विचार करणार नाही की या झोपडीमध्ये अशा काही गोष्टी घडतायत की ज्या घटना घडल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात मनुष्य वस्तीला या ठिकाणी हानी पोचू शकते. जुन्नर तालुका खरं तर एकदम साधा, एकदम शांत आहे. या जुन्नर तालुक्यामध्ये अशा कोणत्याही गोष्टी अगोदर घडल्या नव्हत्या, पण 2003 साली याच व्यक्तीवरती, राजाराम किसन अभंगवरती याच प्रकारचा एक गुन्हा दाखल झाला होता. म्हटलं जातं की तो मानसिक संतुलन त्याचं बिघडलं होतं, फॅमिलीमध्ये काही प्रॉब्लेम होते, कौटुंबिक असणारे काही वादांमुळे तो असा वागत आहे असं म्हटलं जातं आहे. पण त्याचबरोबर मला एक सांगायचं या ठिकाणी की जर ह्या गोष्टींना जर आत्ता निवडणुकीच्या ऐन टायमाला ही सुरुवात झाली आहे तर भविष्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये याचा मोठा धोका निर्माण होऊ शकतोय.
पण वारंवार जर घटना घडतात त्या व्यक्तीच्याच, MATवर स्फोट होतो, मागं 2003ला स्फोट झाला, आत्ता स्फोट झाला,
स्वतःच्या पोराचंच केलेलं आहे त्यांनी.
स्वतःच्या पोराचा स्फोट केलेला आहे. मागच्या वेळेस जेव्हा सुटून आला त्यावेळेस पण त्यांनी लोकांबरोबर भांडणं केली का इथे?
जगू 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 जगू.
त्यावेळेस पण भांडणं केली का येरवड्यातून आलं त्यावेळेस?
काय आता काय त्याच्या काय डोक्यात असन बरं, तो कधी बोला नाही कोणच्या सगळं, कधीच नाही ते. का हो?
हो मेन महिना
त्याचं कार्य काय चालायचं सध्या, काय दिनचर्या काय होती, रोज काय काम करायचं?
शेतीचं बाकी काय करतो?
तुम्हाला असं डाऊट कधी झाला नाही का?
नाही नाही,
त्याच्या कोपीत असं कोणी जाऊन बसायचं नाही का, चहा पाणी प्यायला, पाणी प्यायला?
हो बोलत नव्हतं कोणी, तो कोण जातं शेजारी त्याच्या,
हा का?
कोणीच नाही घुसलं अजून त्याच्या कोपीवर असं वलाडून कोपीत नाही घुसलं कोणी तर
दारूचं व्यसन बिसन त्याला
नव्हतं.
नाही ना? तुमचे धार्मिक कार्यक्रम चालायचे, कार्यक्रमाला यायचा का, सहभागी व्हायचा का?
नाही नाही,
कधीच नाही. एकोपाच फक्त.
फार
पाच भाऊ आहे का का चुलते?
बांधभाव चुलत काय असते त्याच ते बघा बघा.
अहो आता लांब कशाला, शेती स्वतःची शेती मी नांगरत होतो, मी नांगर राखलं तो बाबा माग अवतरत होता आणि तिथं पिळण्याला 9 बॉम्ब सापडली तरी तो बॉम्बाला नका इथं जाऊ नको बैल घेऊन.
9 बॉम्ब.
9 बॉम्ब
अरे बाप,
कोणत्या आंब्याखाली ते पाहिलं का
तिकडं तिकडं
9 बॉम्ब सापडले बघा ना.
अगोदर का 2003 मध्ये
9 बॉम्ब.
ते याला नदीला वड्याला.
वड्याकडं?
काल जी घटना घडली ती अतिशय वाईट घडलेली,
या अगोदर कधी घडलं होतं?
2003 मध्ये घडलेली आहे.
ही जी कालची घटना घडली, एवढा मोठा शस्त्रास्त्र सापडले, डिटोनेटर सापडले, डिटोनेटर तुमच्या वस्तीत सापडतात, तुम्हाला काय वाटतं, तुमची वस्ती सुरक्षित आहे का?
नाही नाही, या बाबतीत धोकादायक आहे.
धोकादायकच ना,
मग याकरता तुम्ही ग्रामस्थ म्हणून वस्तीचे लोक काही पाऊल उचलणार आहात का?
हो, काहीतरी करावं लागेल.
करावंच लागेल ना काहीतरी निर्णय.
त्या व्यक्तीबद्दल काय मत आहे? ती व्यक्ती, तिचं आचरण कसं होतं, तिचं वागणं कसं होतं,
वागणं काय कोणच्या संग बोलत नव्हतं, काय नव्हतं, व्यवस्थित.
बरोबर स्वभाव.
हां,
त्याला कुठल्या प्रकारचा आजार होता, मनोरुग्ण होता?
काय नाही बाकी.
नाही नाही
म्हणजे तो सराईतच आरोपी आहे.
हो.
तो कुटुंबाबरोबर इथं राहायचा?
नाही नाही, एकटाच.
नाही, कुटुंब बाजूला आहे, एकटाच इथे आहे.
स्थानिक लोकांना काही त्रास वगैरे त्याचा?
नाही नाही, स्थानिक लोकांना त्रासच नव्हता काही.
तसा इतका त्रास नाही, जे ते आपलं बिवून घाबरून राहते. त्याला काही झालं तरी मग कोणी बोलणार नाही.
रात्री अपरात्री तो बाहेर पडायचा का इथनं?
हो,
काही असे मोठमोठे स्फोटासारखे आवाज वगैरे याच्यापूर्वी कधी आलते?
नाही नाही,
काय वाटतं पोलिसांकडून काय अपेक्षा आहे? तो सुटून आल्यानंतर तुमच्या वस्तीमध्ये तुम्हाला सुरक्षा पोलिसांनी द्यावी अशा प्रकारची अपेक्षा आहे का?
द्यावी आमची. हो, आमची अपेक्षा आहे का आम्हाला संरक्षण असावा.
2003 नंतर एवढी मोठी घटना झाली म्हणजे पोलीस प्रशासनाने काय वाटतं, लक्ष दिलं होतं की नव्हतं दिलं त्याच्यावर?
परत परत लक्ष नाही दिलं आणि आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो नाही.
नाहीच दिलं ना,
ती जी पहिली घटना घडली होती त्यावेळेस नेमकं नुकसान काय झालं होतं?
नुकसान एका बाईचा हात गेला, एकाचा डोळा गेला,
MATO झालं त्यावेळचं
स्वतःच पोरं उडवलं होतं.
स्वतःचाच पोरगा होता.
त्यांचं स्वतःचं.
त्यावेळेला 4 माणसांनी कमी झालेली आहेत.
चार कोण कोण त्याच्या घरामधली होती का?
नाही, बाहेरची. एकनाथ अभंग तो एकटाच असतो.
त्या
काय तसं काय वाटत नाही म्हणजे
त्याची मानसिक परिस्थिती बरी होती, काय होती, काय होती?
बरी आहे, साधारण आहे.
किती वयाचा आहे तो?
अंदाजे 60-62 वयाचं असेल बहुतेक.
इतक्या वेळेस इथं राहतोय, सगळं काय करतोय, हे गावकऱ्यांना काय माहिती नव्हतं?
कोणी लक्ष नाही देत तिकडं
लक्ष नाही दिलं. याच्यावर अगोदर कोणी कारवाई केली होती, तक्रार वगैरे?
त्यावेळेला. पहिल्या वेळेला मला वाटतं 2003मध्ये
किती साली? त्यावेळेस काय काय झालं होतं?
त्यावेळेला 4 माणसं जखमी झाली, एकाचा हात तुटला,
त्या लोकांनी तक्रार वगैरे केली असेल ना?
एका बाईचा केली होती, परंतु ते काय झालं पुढं काय कळत नाही.
मग तो परत गावात कसं काय आला?
तो सुटून आला परत.
गावकऱ्यांनी आता गावात राहू नको का असं काय बोललं?
नाही का काय नाही, कोणी काय त्याच्या कोणी लक्षच नाही दिलं.
काहीच नाही. किती क्षेत्र आहे त्याचं?
त्याचं क्षेत्र बरंच आहे, पण ते पोरण काही काही त्याला दोन वावर इथं काय दिलं.
मग उपजीविकेसाठी काय करायचं होतं जगायचं थोडं?
तो मग तेवढा माल करतो ना थोडा.
काही संशय आला नाही त्याच्यावर?
काय संशय घेतात त्याच्याकडे पाहायचंच नाही कोणी.
स्थानिक लेवलला कोणाला त्रास नाही दिला?
काय तसं काय नाही एवढं.
नाही.
जुन्नर तालुक्यामध्ये पिंपळवंडीतील घाटिक वस्ती जी आहे या ठिकाणी काल रात्री जो स्थानिक गुन्हे अन्वेषण पुणे यांच्या पथकाने जो छापा टाकलाय, या वस्तीमध्ये राजाराम किसन अभंग हा जो आरोपी घातक अशा शस्त्रास्त्रासह पकडला गेलेला आहे. प्रथम मी व्यक्तिशः तसेच आमच्या जुन्नर तालुक्यातील पत्रकार बांधवांच्या वतीने सदर जी एक प्रकारे याला दहशतवादी कृत्याचा आणि अशा प्रकारचे शस्त्र बाळगण्याचा या आरोपीचा प्रथम मी कडक आणि तीव्र शब्दात निंदा करतो आणि निषेध व्यक्त करतो. पिंपळवंडीतील जी घडलेली घटना आहे या घटनेकडे तालुक्यात, जिल्ह्यात किंवा राज्यामध्ये अनेक तर्कवितर्क आणि विचार व्यक्त केले जात असतील, मतं मांडली जात असतील, परंतु व्यक्तिशः माझा जुन्नर तालुक्यातील जनसंपर्क आणि अभ्यास या अनुषंगाने मी एवढंच सांगू इच्छितो की सदर हा जो राजाराम हा जो आरोपी आहे हा अंडर ट्रायल 3 वर्षे येरवडा जेल भोगून आलेला आरोपी आहे. हा कुठल्याही प्रकारचा मनोरुग्ण नाही, हा कुठल्याही प्रकारचा याचा छंद नसून याने हे कृत्य जाणून बुजून आणि याच्याकडे जे काही हे जे घातक शस्त्रास्त्र, पाईप बॉम्ब तसेच डिटोनेटर, त्यानंतर बॅटरी, सगळं असं अत्याधुनिक आणि डिजिटल जे काही साहित्य मिळून आलेलं आहे. ही जी एवढी मोठी कारवाई झाली आहे, प्रथमतः स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि आळेफाटा पोलिसांचं खरंच कौतुक जेवढं करावं तेवढं हे प्रेरणादायी आहे. त्याहीपेक्षा मोठं जुन्नर तालुक्यामध्ये जर काही अनोंदणीकृत जे काही खबरी असतील, पोलिसांची असतील किंवा स्थानिक गुन्हे अन्वेषणची, या वंचित अनधिकृत जे खबरी ग्रुप आहे यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे आणि त्यांचं प्रशासनाने आणि पोलिसांनी दखल घ्यावी. येणाऱ्या दिवसामध्ये त्यांना आर्थिक चांगलं सहाय्य किंवा नोकरीत सामावून घेण्याचं सुद्धा त्यांना मी एक आव्हान करतो. हा जो आरोपी आहे हा प्रथमतः पकडला गेलेला नाही. 2003मध्ये याने सर्वात मोठं कृत्य केलं होतं. अभंग वस्तीमध्ये याने आपल्या घरामध्ये स्वतःच्या घरामध्ये हे बनवत असताना स्फोट झाला होता. त्यामध्ये एक मुलगी, तो स्वतः आणि त्याचा मुलगा आणि बाळासाहेब अभंग जे आहे त्यांची पत्नी ही गंभीर जखमी झाली होती. त्यानंतर प्रशासनाने याला अटक केली. त्याला अंडर ट्रायल 3 वर्ष जेलमध्ये ठेवलं. येरवडा जेल तो भोगत होता, परंतु येरवडा जेल इथे असताना हा हॅबिच्युअल आणि हार्डन क्रिमिनल झाला. यानंतर तो सुटून आल्यानंतर त्याने आपला एक वचक आणि भय आणि एक दहशत कायम ठेवली वस्तीमध्ये, म्हणून वस्तीने त्याला घाटीक वस्तीमध्ये राहण्याकरता त्याला सांगितलं होतं आणि तो थोडासा दूर जाऊन आपला एकांतामध्ये जाऊन राहत होता. आता हा एकांतामध्ये जाऊन राहत होता याचा अर्थ सरळ आणि सरळ होतो. पोलीस तपासामध्ये ही बाब समोर येईल की एकांतामध्ये याला हे कृत्य करायची होती, याची कार्य चालू होते, याला हे बॉम्ब बनवायचे जे काय याचं कार्य चालू असेल किंवा इतर जे काही शस्त्रास्त्र हा बाळगत होता, म्हणजे याच्या मनामध्ये सप्लाय असेल किंवा इतर काही मोठा जो विध्वंसक एखादी कारवाई असेल, अशा प्रकारच्या कारवाईचं याचा प्लॅन असू शकतो. तशा प्रकारचा तपास पोलीस यंत्रणांनी करावा. आणि राजाराम अभंग जो आहे याला येणाऱ्या दिवसामध्ये लाईफ सेंटेन्स कशी लागेल, येणाऱ्या दिवसामध्ये याला एक चांगला जो गुन्हेगार म्हणतो, चांगला म्हणजे एक हार्डन गुन्हेगार जो आहे अशा प्रकारचे याला घोषित करावं. राज्यस्तरीय इंडिया लेवलची कारवाई याच्यावर होण्यात यावी, कारण याच्याकडे आत्तापर्यंत 3 वेळेस अशा घटना घडलेल्या आहेत. एकदा MODवर पण याचा स्फोट झाला होता. जर अशा प्रकारचा हा राजाराम आपल्या वस्ती घाटीक वस्तीमध्ये राहतो, आळेफाट्या पोलीस स्टेशनपासून साधारण 10 किलोमीटरच्या अंतरावर हा राहतो, परंतु पोलिसांनी याच्याकडं वेळोवेळी लक्ष दिलं पाहिजे, याच्या घराची तपासणी केली पाहिजे. आणि इथून मागं जर काही पोलिसांनी जर तपासणी केली असती तर निश्चितच हा जो साठा आहे हा साठा साठवण्याची मजल याची गेली नसती. आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये सध्या तर लोकसभेचं इलेक्शनचं वारं वाहत आहे. लोकसभेची तयारी चालू असताना एकीकडे लोकसभेची तयारी चालू आहे आणि एकीकडे याचा अशा प्रकारचा साठा सापडणं म्हणजे याच्या मनामध्ये किंवा यांचं एक मोठं रॅकेट असू शकतं. तसा त्याचा तपास पोलिसांनी त्या अनुषंगाने करावा. याच्या मागचे जे पडद्याआडचे जे काही आरोपी असतील किंवा जे मास्टर माइंड हे शोधून काढावेत आणि यांना कडक आणि कडक असं शासन व्हावं असं मी प्रशासनाला आणि पोलिसांना विनंती करतो. तसेच ही कारवाई होणं का गरजेचं आहे, येणाऱ्या दिवसामध्ये जर याला कडक प्रशासन झालं नाही आणि हा सुटून आला तर हा घाटीक वस्ती आणि अभंग वस्तीमध्ये येऊन हा तर गुन्हेगार झालेलाच आहे, मग हा घाबरत नाही आहे. जनसामान्य जी पब्लिक आहे ते गोरगरीब लोक आहेत, जनता आहे, शेतकरी आहे, हे धार्मिक लोक आहेत आणि येणाऱ्या दिवसामध्ये हा याचा वचक आणि याचा भय निर्माण करू शकतो, याचा गुन्हेगारी वलयाचा दबाव या ठिकाणी आणू शकतो. म्हणून प्रशासनाला आमची विनंती आहे की स्थानिक लोकांनी घाबरू नये. वस्तीतल्या लोकांमध्ये भयावह जे वातावरण तयार झाले आहे, जी असुरक्षितता निर्माण झाली आहे, लोक बोलत नाही आहे, लोक घाबरतायत, मीडियाला बाहेर द्यायला घाबरतायत, लोक प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला पंच म्हणून, साक्षीदार म्हणून सहाय्य करायला घाबरतायत. अशा वेळेस प्रशासनाने या राजारामच्या नांग्या ठेचल्या पाहिजे. याला जास्तीत जास्त कसं कडक शासन होईल आणि याला एक मोठा याच्यावर मोक्का अन्वये कारवाई करून किंवा इतर काही गुन्ह्या अन्वये कारवाई करून याला जास्तीत जास्त कसं शासन होईल याची खबरदारी घेतली पाहिजे. हा निरपराध सुटता कामा नये. मागच्या गुन्ह्यामध्ये हा निरपराध सुटला अशी इथले वस्तीतले लोक सांगतात. त्याला काल अटक केल्यानंतर त्याने लोकांना जाताना सांगितलं की आलोच 2 महिन्यामध्ये सुटून. हा एवढं बोलू शकतो, याची मजल जातेच कशी? मग आपले पोलीस काय करतायत, आपले जे काही पोलीस यंत्रणा आहे यांनी आणखीन कठोरात कठोर याच्यावर कारवाई करावी की हा लोकांवर दबाव आणू शकतो. येणाऱ्या दिवसामध्ये हा लोकांवर एक भयावह वातावरण निर्माण करून एक कुख्यात असा अपराधी म्हणून राहण्याची शक्यता आहे. तसेच आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवजन्मभूमी स्थान आहे. ओझरसारखं, लेण्याद्रीसारखं असे जे विविध जे काही आमचे पर्यटन स्थळ आहेत, जुन्नरमध्ये अनेक 3 ते 4 धरणं आहेत. त्या 4 धरणांपैकी कोणत्याही धरणाला हा धोका कधीही पोचू शकतो. धरणावर CCTV कॅमेरे नसतात, वॉचमॅन नसतात. अशा वेळेस या राजारामसारखा व्यक्ती त्या ठिकाणी जाऊन डिटोनेटरचा स्फोट घडवू शकतो. जर एखादा धरणाची भिंत फुटली तर पूर्ण जुन्नर तालुका आमचा जो आहे पश्चिम पट्ट्यातला, तो पूर्व पट्ट्यातला, तो पूर्णपणे वाहून जाऊ शकतो. अशा प्रकारचे कृत्य होऊ नये म्हणून पोलिसांनी, प्रशासनाने आपली बाजू कोर्टासमोर भक्कमपणे मांडावी आणि हा जो कुख्यात सरगना आहे, हा जो राजाराम किसन अभंग, याला जन्मठेप कशी होईल अशा प्रकारची खबरदारी घ्यावी व त्याच्यावर कडक असं शासन करण्यात यावं अशी मी विनंती करतो. जय हिंद.
Bureau report, Shivner Prime, Pimpalwandi.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.